कर्जतमध्ये आधार कार्डचं प्रकरण चांगलंच अडकलंय. कर्जत तालुक्यात सुमारे अडीच लाख नागरिक आणि संपूर्ण तालुक्यात फक्त चार आधार केंद्र. AadhaarUpdate करायचं म्हटलं की रांग, गर्दी आणि नेट नाहीचं कारण ही रोजचीच गोष्ट झाली आहे. ज्येष्ठ नागरिक, महिला, शालेय विद्यार्थी सगळ्यांचे काम अडकून पडले आहेत. काही जण तर शेजारच्या तालुक्यात जाऊन काम करत आहेत. कमी केंद्र, कमी सुविधा आणि तिथेही अनेकदा मशीन बंद, नेटवर्क नाही. तासनतास वाट पाहूनही काम न होणं ही आता नेहमीचीच समस्या झाली आहे. लाडकी बहीण योजना, पेन्शन, बँक खाते, शिष्यवृत्ती सगळं आधारवर चालतं. पण प्रत्यक्षात केंद्राची संख्या गावासाठी अत्यंत अपुरी. यामुळे ग्रामीण भागात नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. कर्जत तालुक्यासारख्या मोठ्या भागांसाठी नवी आणि मंडळनिहाय आधार केंद्र सुरू करणे गरजेचे आहे. नाहीतर लोकांचा वेळ, पैसा आणि श्रम तिन्ही वाया जात राहतील. कर्जतसारख्या मोठ्या तालुक्यासाठी नवीन आणि मंडळनिहाय आधार केंद्राची गरज तातडीने आहे. नागरिकांनीही या मो मागणीसाठी मोठा आवाज दिला आहे.